नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. एक मोठी आनंदाची बातमी, Teacher recruitment D Ed B Ed पात्रताधारक उमेदवारांची आता भरती होणार. नेमक्या कशा पद्धतीने भरती होणार जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड व बी एड पात्रताधारक उमेदवारांची कॉन्ट्रॅक्टी तत्वावर भरती करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने अर्ज मागितलेले आहे. जिल्ह्यात सुमारे सत्तर ते ऐंशी शिक्षकांची मानधनावर नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, जिल्हा नगर यांनी दिलेली आहे. खुल्या वर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष वयोगटातील उमेदवार पात्र. मित्रांनो, जिल्ह्यात दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या किती शाळा आहेत याची माहिती देखील मागविली गेली आहे. तसेच पात्रताधारक डी एड व बी एड उमेदवारांकडूनही अर्ज मागविलेले आहे. खुल्या वर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष वयोगटातील उमेदवार पात्र आहेत. मागासवर्गीयामध्ये वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षापर्यंत पात्र असेल. ज्या शाळेत नियुक्ती होणार असेल तेथील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य राहील. त्यानुसार त्यानंतर तालुका व जिल्हा या अनुक्रमाने प्राधान्य दिले जातील. ही नियुक्ती एका शैक्षणिक वर्षासाठी असेल मित्रांनो. तिला मुदतवाढीचा निर्णय शासकीय स्तरावर होईल. नियुक्त उमेदवारांना प्रतिमहा पंधरा हजार रुपये मानधन मिळेल. या पदावर कायम शिक्षकांची नियुक्ती झाल्यास कंत्राटी उमेदवारांची सेवा समाप्त होणार आहे असे शासनाने स्पष्ट केले आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी पाटील यांनी ही माहिती दिली आहे. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.